रामगड परिसरात बिबट्याचा घोड्यावर हल्ला, अस्लम सांडू शेख यांचा घोडा ठार. रामगड परिसरात बिबट्याच्या हल्ल्याची दहशत पुन्हा एकदा निर्माण झाली आहे. पहाटे अंदाजे साडेचारच्या सुमारास बिबट्याने येथील अस्लम सांडू शेख यांच्या घोड्यावर भीषण हल्ला केला. या हल्ल्यात घोड्याचा जागीच मृत्यू झाला. अस्लम शेख यांच्या घोड्याचा व्यवसाय असून त्यांच्या वस्तीवर गाई म्हशींचे शेड आहे. ही घटना बेलापूर श्रीरामपूर रस्त्यापासून अवघ्या दोनशे फुटावर घडली. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार गेल्या काही दिवसांपासून या भागात बिबट्यांचा वावर वारंवार दिसत होता. याची अनेक वेळा वन विभागाला माहिती देण्यात आली होती. मात्र संबंधित अधिकाऱ्यांनी कोणतीही ठोस कारवाई न केल्याने अखेर या निष्काळजीपणाची किंमत अस्लम शेख यांना आपल्या घोड्याच्या जीवावर चुकवावी लागली. घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी कानडे यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. प्रशासन लवकरच या प्रकरणात आवश्यक ती कारवाई करेल असे त्यांनी सांगितले. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वन विभागाने तातडीने बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावावा अशी मागणी स्थानिकांकडून होत आहे. याविषयी स्पीड न्यूज मराठीने घेतलेला हा स्पेशल आढावा.
काय नाव आपलं?
अस्लम सांडू शेख.
काय झालेलं आहे या ठिकाणी?
इथं मी राहणार, इथं शिव रोडला रस्त्याला राहणार आहे. माझा घोड्याचा व्यवसाय आहे. माझा एक घोडा पहाटे साडेचार वाजता घोडा बिबट्याने मारला. तर माझे व व आता वन अधिकारी साहेब आले होते, त्यांनी अं, पंचनामा वगैरे केला. काय याच्या अगोदर पण दोन बच्चे मारले होते त्यांनी. तर माझे नाही का सरकार.
यापूर्वी जे एक बछडे घोड्याचे मारले गेले त्या संदर्भात तुम्हाला काही भरपाई मिळाली आहे का?
नाही नाही, काहीच नाही भेटली.
आता काय अपेक्षा आहे आपली?
आता माझं काय आहे, घोड्याचे जे आहे ते वन अधिकारी साहेबांनी तेवढं माझं सरकारने जेवढं होईल तेवढं नाही का मदत करावी आणि माझ्या घोड्याची योग्य किंमत नाही का जे भेटेल ते द्यावी.
किती दिवसापासून या ठिकाणी बिबट्याचा वावर आहे?
कमीत कमी मागच्या वरल्या वर्षापासून.
त्या वेळेपासून आजपर्यंत काय नुकसान झालेलं आहे?
माझे कमीत कमी आतापर्यंत तीन घोड्याचे बच्चे मारले, परत चार पाच कोंबड्या नेल्या होत्या काय, आणि मागच्या वर्षी एक बकरू पण होतं ते पण नेलं होतं आणि दोन कुत्रे पण मारले होते.
तर मी वनरक्षक राहुल दिगंबर कानडे. इथे आम्हाला शेतकऱ्याकडून फोनवरती कळालं की इथं बिबट्याची घटना घडलेली आहे, त्याचा घोडा धरलेला आहे. तिथं येऊन आम्ही घटनास्थळी येऊन पाहणी केली, त्याचे पंजे वगैरे बघितले आणि घोड्याचा पंचनामा करून घेतलेला आहे. त्या प- त्या पद्धतीने शेतकऱ्याला हव आवश्यक ती माहिती देणार आहोत व यापुढील कारवाई जी पिंज पिंजरा लावण्याची, जी शेतकऱ्यांना मदत करण्याची आवश्यकता पडेल ती आम्ही करू.
ताज्या बातम्यांकरिता सबस्क्राईब बटन दाबून यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.